भीम अर्जुन प्रतिष्ठानच्या वतीने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त भव्य मिरवणूक काढण्यात आली.
भीम अर्जुन प्रतिष्ठानच्या वतीनं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे चौक येथून मिरवणूक काढण्यात आली. पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते अहिल्यादेवींच्या मूर्तीची आरती करून मिरवणुकीचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी आमदार देवेंद्र कोठे, चंद्रकांत वानकर, ॲडव्होकेट मिलिंद थोबडे, दिलीप कोल्हे, युवा नेते सुमित पाटील, गणेश नरोटे, नागेश खरात, प्रथमेश कोठे, चेतन नरोटे, संतोष वाकसे, अक्षय वाकसे, उत्सव अध्यक्ष सचिन शिंदे, सुमित भोसले यांची उपस्थिती होती.
जय मल्हार, जय मल्हार, येळकोट येळकोट गे मल्हार, येळकोट गे जय मल्हार.
दरम्यान मंडळाच्या वतीनं केंद्र सरकारनं अहिल्यादेवींची छबी असलेली 300 रुपयांची नाणी काढण्याचं जाहीर केलं होतं. त्याचा आकर्षक देखावा सादर करण्यात आला. यावेळी डीजेच्या तालावर आमदार देवेंद्र कोठे यांनी मंडळाच्या कार्यकर्त्यांसह ठेका धरला.